नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. आता काहीच दिवस उरलेले आहेत, 20 तारीख अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे विद्यार्थी महाज्योती मोफत टॅब योजनेचा अर्ज करतायत त्यांना एकच विनंती, लवकरात लवकर हा फॉर्म सबमिट करून घ्या, कारण का शेवटचेच काही दिवस राहिलेले आहेत. तर आता याच्यामध्ये मुदतवाढ होणार की नाही तर याची शक्यता पोर्टलवरतीच डिपेंड आहे, कारण का मुदतवाढ होण्याचे चान्सेस आहेत हे आपण आपल्या चॅनलमार्फत सांगतच आहोत. परंतु मुदतवाढ झाली नाही तर याची दक्षता मात्र विद्यार्थ्यांनी घ्यायची आहे. त्यामुळे मुदतवाढ होवो किंवा न होवो, लवकरात लवकर हा फॉर्म भरायचा आहे. तर साधारणतः ही दुसरी ते तिसरी वेळ आहे, तर ही मुदतवाढ झालेली आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज भरला असाल तर असे विद्यार्थी आहेत त्यांना एकच विनंती, आपले व्हॉट्सअप ग्रुप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहे, टेलिग्राम चॅनल देण्यात आले आहेत, आजच जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला परफेक्ट महाज्योती टॅब योजनेसंदर्भातली अपडेट मिळून जाणार आहे. सर्वांनी लवकरात लवकर फॉर्म भरायचे आहेत. मुदतवाढ होण्याची शक्यता आहे, परंतु मुदतवाढ द्यायची की नाही हे सर्वस्वी पोर्टलवरती डिपेंड आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.